कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांपासून भारतीय जनता पक्षातील मतभेद हे चव्हाट्यावर आलेत. बाजार समितीच्या निवडणुकीत पक्षाने घेतलेल्या भूमिकेमुळे वरिष्ठ आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख हे नाराज झालेत. तेव्हापासून त्यांनी पक्षीय कार्यक्रमाकडे आणि भाजपच्या मंत्र्यांकडेही पाठ फिरवल्याचं दिसून येते. प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मत्स्य व बंधारे विकास मंत्री नितेश राणे आणि कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा हे भाजपचे प्रमुख नेते गेल्या 15 दिवसांपासून सोलापूरच्या दौऱ्यावर आलेत. मंत्र्यांच्या कार्यक्रमाकडे दोन्ही देशमुखांनी सात ढुंकूनही पाहिलं नाही. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना तर पत्रकार परिषदेमध्ये त्यावरती खुलासा करावा लागला होता. बावनकुळे चंद्रकांत दादा यांनी सुभाष देशमुख यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर देशमुखांची नाराजी कायम राहिली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशमुखांची नाराजी भाजपला कुठे घेऊन जाणार आहे असा प्रश्न आता खुद्द भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला जात आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूरच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यामध्ये त्यांनी प्रशासकीय बैठकीबरोबरच भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेतली. या बैठकीला आमदार सचिन कल्याण शेट्टी, आवताडे, देवेंद्र कोटे यांच्यासह शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर उपस्थित होत्या. मात्र पक्षाचे वरिष्ठ आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांची अनुपस्थिती प्रकर्षानं जाणवली. गोरे यांच्या बैठकीकडे दोन्ही देशमुख गेल्या काही दिवसांपासून पाठ फिरवत असल्याचं दिसून येत आहे. बाजार समितीच्या निवडणुकांपासून पालकमंत्री गोरे उपस्थित असलेल्या एकाही कार्यक्रमाला दोन्ही देशमुख उपस्थित राहिलेले नाहीत. अपवाद फक्त सोलापूर गोवा विमानसेवेच्या उद्घाटन सोहळ्याचा आहे. त्यामुळे दोन्ही देशमुखांचा राग हा पालकमंत्री गोरे यांच्यावरती असल्याचे कुजबूज आता सोलापुरात सुरू आहे. भाजपच्या आणि पालकमंत्र्यांच्या दियाकडे दुर्लक्ष करणाऱ्या दोन्ही देशमुखांनी सोलापूर गोवा विमानसेवेच्या उद्घाटन कार्यक्रमाला मात्र आवर्जून हजेरी लावली होती. पण मुख्यमंत्री येणार नाहीत हे निश्चित झाल्यानंतर त्यांनी तेथूनही निघून जाणं पसंत केलं होतं. त्यामुळे भाजपचे सोलापूरमधील वरिष्ठ नेते आपल्याच मंत्र्यांच्या कामावरती नाराज असल्याचं दिसून येत आहे.